सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. पेन्शनधारकांचा, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचा महागाई भत्ता वाढविण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तो वाढीव महागाई भत्ता फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शनसोबत देण्यात यावा असा आदेशसुद्धा निर्गमित झालेला आहे. सोबतच त्याच आदेशासोबत मागील 7 महिन्याची थकबाकीसुद्धा फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शनसोबत देण्यात यावी या संदर्भातल्या सूचना त्या आदेशामध्ये करण्यात आलेल्या होत्या. मागील 2 दिवसापासून फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शनसोबत महागाई भत्त्याची थकबाकी किती मिळेल या संदर्भातलं ऑनलाईन Calculator तयार करण्यात यावं अशा सुद्धा कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या. त्याच अनुषंगानं एक ऑनलाईन Calculator आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत, ज्या कॅल्क्युलेटरच्या मदतीनं जर फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शनसोबत जर मागील 7 महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार असेल तर ती किती मिळणार आहे आणि जर मार्च महिन्याच्या पेन्शनसोबत वाढीव महागाई भत्त्याची 8 महिन्याची थकबाकी मिळणार असेल तर ती किती मिळणार असेल हे आपल्याला या कॅल्क्युलेटरच्या मदतीनं पाहता येणार आहे. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिलेली असणार आहे. त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर शासन निर्णय 1.com नावाची ही वेबसाईट जी राज्यात सर्वात पॉप्युलर आहे ती आपल्यासमोर ओपन होणार आहे. त्यामध्ये दिलेली माहिती आपल्याला वाचून घ्यायची आहे. यामध्येच एक Calculator सुद्धा दिलेला आहे. त्या कॅल्क्युलेटरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी मूळ पेन्शन टाकावी असं दिलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला मूळ पेन्शन टाकायची आहे. आता या कर्मचाऱ्याची 39,400 ही रक्कम या ठिकाणी मी टाकतो आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी कुठेही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पेन्शनमध्ये झालेली वाढ पाहायला मिळणार आहे. म्हणजे 53% आणि 50% यामध्ये झालेली वाढ आपल्याला इथे दिसणार आहे. 1182 रुपये. एकूण मिळणारी पेन्शन या कर्मचाऱ्याची 60,282 असणार आहे. आणि मागील 7 महिन्याची थकबाकी जर विचार केला तर 8,274 रुपये आणि ही सर्व थकबाकी सहित मिळणारी एकूण पेन्शन जी आहे 68,556 रुपये. समजा या कर्मचाऱ्याला मार्च महिन्याच्या पेन्शनसोबत जर वाढीव महागाई भत्ता आणि त्याची थकबाकी मिळणार असेल तर ती किती मिळणार आहे, तर ती 8 महिन्याची थकबाकी पाहण्यासाठी दुसऱ्या कॅल्क्युलेटरमध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. ती भरल्यानंतर एकूण पेन्शन 60,282 रुपये असणार आहे. पेन्शनमध्ये होणारी जी वाढ आहे, जी थकबाकी असणार आहे ती 9,456 रुपये आणि 8 महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी आणि मार्च महिन्याचं पेन्शन असे एकूण लाभ जो आहे 69,738 हे सहज आपल्याला घरी बसून पाहता येणार आहे. असं हे महत्त्वाचं Calculator आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. निश्चितच हा व्हिडिओ आपणास आवडला असेल. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.